नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
मोर्चा हक्क अधिकार मागण्यासाठी आहे, कोणावरही दडपण आणण्यासाठी नाही. चालताना सावकाश, हळू चला, एकमेकात अंतर ठेवा.
मोर्चामध्ये एखादा अनुचित प्रकार घडत असेल, पोलीस प्रशासनाला त्वरित कळवा. पोलीस प्रशासन आपले सहकार्य आहे, त्यांना त्यांच्या ड्युटीत सहकार्य करा.
सदर मोर्चा कॅमेरा, व्हिडिओ कॅमेरा, ड्रोनच्या निगराणीमध्ये आहे, याची नोंद घ्या. मोर्चामध्ये चालताना एखाद्या व्यक्तीची तब्येत बिघडल्यास जवळच्या दवाखान्यात घेऊन जा.
एक gor,
सव्वा लाखेर जोर, सव्वा लाखेर जोर.
एक gor, उठ banjara जागा हो,
st आरक्षणाचा धागा हो,
उठ banjara जागा हो.
st आरक्षणाचा धागा हो.
बोलो sevalalmaharaj की जय. रामराव sevalalmaharaj की जय. vasantraonaik की जय. रामराव बापू की जय. naik काशीनाथ भिया की जय.
मोर्चामध्ये शांतता आणि शिस्तता पाळा. मोर्चामध्ये मोबाईल, पाकिट, सोने सांभाळून चला.
अरे आरक्षण आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचं,
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.